नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पोलीस स्टेशन पुसद शहर हद्दीत भारतीय बनावटीचे 500 रुपये दराच्या चलनी नोटा बनविणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. चार इसमांना अटक करून 1,91,624 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाही. तसेच अवघड गुन्हे, आरोपी शोध, अवैध धंदे, अवैध शस्त्र तसेच बनावट चलनी नोटा याचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्याचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 5 जून 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात पाहिजे आरोपी शोध, अवघड गुन्हे कारवाईकरिता रात्री पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदार मार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की नवीन पुसद येथील सोनू पाटील यांच्या भाड्याने रूममध्ये राजकुमार पारधी हा राहत असून त्याचेकडे काही संशयित इसम आलेले असून ते 500 रुपये दराच्या बनावट चलनी नोट तयार करीत आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने कौशल्यपूर्वक नवीन पुसद येथील मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन त्याचे घराच्या चारही बाजूने सापळा लावला असता एक इसम संशयितरित्या हालचाल करताना दिसून आल्याने त्यास पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे सांगून मी सध्या याच घरात मी माझ्या परिवारासह भाड्याने राहत असल्याचे सांगितल्याने त्याचे समक्ष घरात प्रवेश केला असता घराच्या बेडरूममध्ये तीन इसम गोल रिंगण करून त्यांचे समोर व बाजूला 500 रुपये दराच्या चलनी नोटा, दोन वर्तुळाकार काच तसेच 500 रुपयांचे नोटांचे आकाराचे कोऱ्या कागदाचे बंडलाच्या सहाय्याने वेगवेगळ्या कंपनीच्या केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटाचे आकाराचे काळपट कागदाच्या सहाय्याने भारतीय बनावटीचे चलनी नोटा बनवित असल्याचे दिसून आल्याने पंचांसमक्ष त्याचे समोरील 500 रुपये दराच्या नोटाची पडताळणी केली असता त्याचे ताब्यात एकूण 117 नोट 500 रुपये दराच्या चलनी नोटाची प्रखर लाईटच्या उजेडात निरीक्षण केले असता त्यामध्ये चार नोट बनावट असल्याचे दिसून आल्याने नमूद नामे राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, सध्या राहणार नवीन पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तुकाराम दामाजी गुहाडे, राहणार हर्षी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
भाऊसाहेब आनंदराव पतंगे, राहणार कोंढूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, रामदास किसन भरकाडे, राहणार डोनवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली असे असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणावरून नोटाचे आकाराचे कोऱ्या कागदाचे बंडल, वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटाचे आकाराचे काळपट कागद, दोन गोलाकार काच तसेच 500 रुपयाच्या चार बनावट नोटा तसेच 113 नोट 500 रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा असे एकूण 1,89,624 रुपये मुद्देमाल ताब्यात घेऊन इसम नामे राजकुमार श्रावण पारधी, तुकाराम दामाजी गुहाडे, भाऊसाहेब आनंदराव पतंगे, रामदास किसन भरकाडे, पंडित भालेराव, राहणार शिवनी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री हर्षवर्धन बीजे IPS, police निरीक्षक श्री सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, संतोष भोरगे, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, तेजाब रणखांब, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.